दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. कार्यक्रमात बाबासाहेबांच्या कार्यावर चिंतन, प्रतिमा पूजन आणि अभिवादन. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत प्रेरणादायी आयोजन.
गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी अध्यापक बाळासाहेब खरात यांनी बाबासाहेबांच्या कार्याचा सखोल आढावा घेतला. त्यांनी सामाजिक न्याय, बंधुता आणि संविधानाच्या माध्यमातून देशाला दिलेल्या अमूल्य योगदानावर प्रकाश टाकला. कार्यक्रमास प्राचार्य मनोहर गुलगुंजी, पर्यवेक्षक BG कुंभार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार RB Patil यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.